काय नाव तुमचं?
मी अनुराधा सचिन लोखंडे, वंचित बहुजन महिला आघाडीची जिल्हाध्यक्ष आहे.
काय विषय आहे तुम्ही इथं काय हे काय नेमकं आंदोलन आहे, उपोषण आहे का काय विषय आहे आता नेमकं?
आमचं एक दिवसीय धरणे आंदोलन होतं. आज बावनकुळे साहेबांना एक निवेदन देणार होतो. काल आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं. त्याच्यामध्ये आमच्या प्रमुख मागण्या अशा आहेत की जे त्यांनी तुळजाभवानीचे शिल्प उभारले आहे, उभा करण्याचं स्ट्रक्चर बनवलं आहे, त्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना तुळजाभवानीची तलवार देत असताना 108 फूट उंचीचा ब्रांचचा एक पुतळा उभा करणार आहेत, एक शिल्प उभा करणार आहेत. त्यामध्ये एक आख्यायिकेचा उल्लेख असताना तुम्ही पुरातत्व विभागाला समोर कसं घेऊ शकता? तुमच्याकडे त्याचे कुठले पुरावे आहेत? आमची मागणी ही आहे, पुरातत्व विभागाने त्यांच्याकडे जे पुरावे आहेत ते समाज माध्यमासमोर किंवा समाजासमोर जाहीर करावे. विनाकारण येणाऱ्या पिढीला चुकीचा इतिहास त्यांनी दाखवू नये. आतापर्यंत जे इतिहास आम्ही वाचला आहे तो छत्रपती शिवरायांच्या पराक्रमाचा वाचला आहे. मग तुम्ही अशी हेळसांड करून पूर्ण इतिहास बदलण्याचं कारस्थान करत आहेत आणि तुम्ही त्या इतिहासातून मा जिजाऊंचे पूर्ण कार्य वजा करत आहेत, हा आमचा स्पष्ट आरोप आहे.
मग आता काय काय विषय होता आजचा तुमचा? आज इथं तुम्ही लाक्षणिक आंदोलन केलं हे सगळं.
आज आम्ही आज नागरी सत्कार ठेवला होता, त्याच्या अनुषंगाने आम्ही जाहीर निषेध करतो. कारण तुम्ही
कोणी ना कशा कोणाचं ना कुठं नागरी सत्कार ठेवलाय?
महसूल मंत्री बावनकुळे साहेबांचा आज नागरी सत्कार ठेवला आहे, कारण त्यांनी निधी उपलब्ध केला.
कुठं ठेवलाय? इथं धाराशिवमध्ये?
हा, धाराशिवमध्ये कलेक्टर ऑफिसला त्यांचा सत्कार झाला. त्यानिमित्त आम्ही त्यांना एक जिजाऊंची आणि छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा भेट दिली. त्याच्यामध्ये आम्ही त्यांना असं सांगितलं आहे की इथून पुढे तुम्ही संशोधन, इतिहासातील संशोधक आणि पुरातत्व विभागाचे ठोस पुरावे असतील तरच शिल्प उभा करावे, अन्यथा आमच्यासोबत मराठा संघाचे मराठा सेवा संघाचे पदाधिकारी, संभाजी ब्रिगेडचे पदाधिकारी, शिवसेना ठाकरे गटाचे पदाधिकारी यांनी पूर्ण पाठिंबा दिला आहे. जर तुम्ही हे तात्काळ समाज माध्यमापुढे किंवा समाजापुढे पुरावे उपस्थित केले नाहीत तर याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करण्याचा आम्ही इशारा दिला आहे.
माननीय बावनकुळे साहेबाला त्या उपस्थितीत आज जो सत्कार समारंभ झाला धाराशिवमध्ये, ते विकास कामाच्या निधीसाठी शासनाकडून भरघोस निधी तुळजापूरच्या मंदिरासाठी दिला गेला, असं त्यासाठी सत्कार केला. खऱ्या अर्थानं शिवाजी महाराजाच्या अष्टभुज असलेल्या अंबाबाईची मूर्ती काढून त्या ठिकाणी एक स्तंभ उभा करणार आहेत. तरी ह्याला या सर्व गोष्टीचा निषेध म्हणून शिवरायाच्या इतिहासा चुकीचा लोकांसमोर मांडू नये यासाठी आम्ही या बहुजन आघाडीच्या ज्या महिला उभारल्या बसल्या आहेत उपोषणाला, त्या महिलेला पाठिंबा द्यायसाठी मी या ठिकाणी आलो आहे. आणि यांना आमचा जाहीर पाठिंबा तर आहेच आहे, पण शासनाला विनंती आहे की कसल्याही परिस्थितीत शासनाला विनंती करतो की शिवाजी महाराजाचा कुठलाही चुकीचा इतिहास समाजापुढे जाऊ नये या अपेक्षा व्यक्त करतो व ते शिल्प रद्द करावाची मागणी करतो.
आज या ठिकाणी आपण हे अनोखं आंदोलन जे उभा केलंय.